चणेरा उसर रस्त्यावर अनधिकृत बांधकामे व झाडांची कत्तल, संबंधित प्रशासन आणि वन विभागाकडून जाणून बुजून कानाडोळा. रोहा तालुक्यातील चणेरा बिरवाडी उसर रस्ता हा PWDच्या अखत्यारीत येत असून सदर रस्त्याचा नूतनीकरणाचं काम सुरू आहे. दुसरीकडून चणेरा ते बिरवाडी या रस्त्यालगत असलेल्या झाडांची कत्तल, संबंधित प्रशासन व वन विभागाकडून वृक्षतोड आणि भराव प्रकरणात जाणून बुजून दुर्लक्ष होत आहे की काय? कुठं विद्युत वितरणचे खांब बसविण्यासाठी तर कुठे बांधकाम करण्यासाठी, तर दुसरीकडे स्वतःलाच शेतकरी म्हणणाऱ्यांकडूनच रस्त्यांवरील झाडांची कत्तल करण्यात येत असल्याचं समोर येत आहे. असे असतानाच सदरच्या रस्त्याला खांबेरे नदीच्या पावसाळ्यात पाण्याचा प्रवाह पाहावयास मिळत आहे. अनेक वेळास रस्त्यावर ही घाण येत असून नागरिकांची रहदारी बंद होत असे. कधी तर नागरिकांकडून रस्त्यावरच्या झाडांची मदत घेण्यात येते. तसेच उन्हाळ्यातही या झाडांच्यामुळे नागरिकांना उभे राहण्यास व उन्हापासून संरक्षण मध्ये मिळण्यास मदत होते. ऐन उन्हाळ्यात ही या झाडांच्या मुळे नागरिकांना उभे राहण्यास व उन्हापासून संरक्षण मिळण्यास मदत होते. शासनाकडून ग्रामपंचायत कार्यालयात झाडे लावा झाडे जगवा म्हणून उपाययोजना राबवण्यात येतात. ग्रामपंचायत खांबेरीच्या हद्दीतील चणेरा बिरवाडी रस्त्यालगत बांधकाम करण्यास व विद्युत पुरवठा घेणेकामी बेकायदेशीररित्या झाडांची कत्तल करण्यात येत असून संबंधित प्रशासन आणि वन विभागाकडून वृक्षतोड प्रकरणी जाणून बुजून कानाडोळा करत असल्याचं दिसून येत आहे. तसेच सदर ठिकाणी रस्त्यावरील मोठमोठी मोडी असून त्याच ठिकाणी पावसाळ्यात खांबेरी नदीचा येणाऱ्या पाण्याचा प्रवाह अडकाव होईल असं भराव टाकून बांधकाम करण्यात आल्यानं चणेरा गावातील अनेक घरात पावसाळ्यात नदीचं पाणी येण्याची दाट शक्यता आहे. बिरवाडी गावचे पोलीस पाटील श्री रवींद्र आयरे यांनी सदर रस्त्यावरील मोठी मोरी ते आत्माराम कासार या रोडमधील 3 मोऱ्या तात्काळ दुरुस्ती करण्याची मागणी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे केली असल्याचं पोलीस पाटील आयरे म्हणाले. सदर रस्त्यालगतच्या झाडांची कत्तल व अनधिकृत बांधकामावर योग्य ती कारवाई होण्याची मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. तेज मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी शहानवाज मुकादम, रोहा.